बार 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 अरे बार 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 भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की भारत माता की वंदे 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 नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो,
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार. विजय असो, विजय असो. जय, जय. मातरम, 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 मातरम. हम तुम्हारे साथ हैं.
नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, अरे देश का पंतप्रधान कैसा हो?
हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र मोदी जैसा हो.
देश का पंतप्रधान कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो.
बार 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 अरे बार बार भारत माता की भारत माता की वंदे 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 वंदे.
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार. जय, जय. मातरम, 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 मातरम,
भारतीय जनता पार्टीचा
विजय
नरेंद्र भाई मोदी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नरेंद्र भाई मोदी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
देश का पंतप्रधान कैसा हो?
जनता पार्टीचा जय हो. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जब तक सूरज चांद रहेगा, भारत का संविधान रहेगा. जब तक सूरज सूरज चांद रहेगा, भारत का संविधान रहेगा.
अब की बार अब की बार फिर एक बार
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार,
बार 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 अरे बार बार भारत माता की जय, भारत माता की जय.
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार.
वंदे वंदे
मातरम, मातरम.
जनता पार्टीचे शीर्ष नेते विश्वगुरु माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी मागच्या सहा दशकापूर्वी जे तिसऱ्यांदा शपथ घेण्याचं रेकॉर्ड होतं ते रेकॉर्ड या ठिकाणी ब्रेक करून तिसऱ्यांदा भारताच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जे पी नड्डा आणि प्रदेशाचे अध्य-, प्रदेशाचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सबंध राज्यातील आणि देशातील बूथवरच्या कार्यकर्त्यांना या अभूतपूर्व शपथविधीचा स्वागत सोहळा करण्यासाठी आदेश दिले. म्हणून भारतीय जनता पार्टी मुदखेडच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही फटाक्यांची आतिषबाजी आणि पेढे एकमेकांना मिष्टान्न भरून या ठिकाणी श-, शपथविधी सोहळ्याचा समारंभ मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि देशाचे विश्वगुरु पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या काळामध्ये देशाची अर्थव्यवस्था पाचव्या स्थानावरून तिसऱ्या स्थानावर जाणार आहे, यासाठी आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मोदी साहेबांच्या अथक परि-, परिश्रमाला शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी आपण आम्ही सगळेजण एकत्र आलो.
भारताचे पंतप्रधान म्हणून नरेंद्रजी मोदी यांनी आज शपथविधी घेतला. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने, मुदखेड शहर शहराच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.